जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. बघा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जे की याला एमजीपी शॉर्टकटमध्ये म्हटलं जाते, दोन हजार पंचवीस चे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि एकच परीक्षा आहे. अनुभव यासाठी गरज नाही आहे. जसं नाशिक महानगरपालिकेचं निघालं त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे अनुभवाची अट टाकलेली आहे. मेकॅनिकल जेई साठीची ही जागा आहे. अभ्यासक्रम नियोजन कसं असलं पाहिजे आणि एक्झाम कसं आहे तर सविस्तर संपूर्ण माहिती देतो. सर्वांनी एकदा जय हिंद म्हणायचं आहे, शांततेत समजून घेऊ, काही टाइमपास नाही करायचा, आपल्याला व्यवस्थित समजून घेऊ. बघा, एक्झाम मध्ये काय असते पहिले पॅटर्न समजून घ्या या एक्झामचा. बरेच जणांना असं वाटेल सर जागा कमी आहे. बघा, जागा कमीच असणार आहे. जे इंजिनिअरिंग करून आले त्यांना ऍक्च्युअल रिअल सिच्युएशन माहिती आहे की कंपनीमध्ये पण जॉबची कंडिशन कशी आहे, प्रायव्हेट जॉबची कंडिशन तुम्हाला माहिती आहे कशी आहे. सोबत सोबत तुम्ही स्वतः बिझनेस पण टाकत असणार, ज्यांनी टाकला असेल त्यांना विचारा, बिझनेसमध्ये पण तुम्हाला तीन चार वर्ष स्ट्रगल करायला लागते. ते एक लक्षात ठेवा, सर जागा जास्त पाहिजेत या इंटेन्शननं जर तुम्ही इथं आले असणार तर इथून चालले जा, ठीक आहे. एक जरी जागा असेल, पाच जरी जागा असेल, पंधरा जरी जागा असेल आणि सोळा, हिच्या सोळा जागा आहे तर त्याच्यामधली एक जागा आपली असली पाहिजे. या हेतूने जर तुम्ही अभ्यास करत असणार तर येणाऱ्या गव्हर्नमेंट एक्झाम तुमच्या राहणार आहे. नंतर गव्हर्नमेंट एक्झामचा नाद सोडून प्रायव्हेट जॉबकडे किंवा स्वतःच्या बिझनेसकडे वळले तरी चालेल. मी क्लिअर बोलत आहे इथे, कारण की बरेच विद्यार्थी म्हणणार सर कमी जागा आहे तर कमी जागा आहे तर मग करू नका. तुमच्याकडे ऑप्शन काय आहे बघा, कारण की इथे कॉम्पिटिशन कमी आहे. आता का बरं कमी कॉम्पिटिशन आहे? <clears throat> जो प्रॉपर अभ्यास करेल त्याचं सिलेक्शन आहे. ओके, सर्व सांगतो मी तुम्हाला. तर एक्झाम मध्ये बघा शंभर एमसीक्यू आहे, ठीक आहे. शंभर एमसीक्यू म्हणजे शंभर प्रश्न तुम्हाला येणार आहे. यामध्ये टेक्निकलचे पन्नास प्रश्न आहे शंभर मार्क्ससाठी आणि नॉन टेक्निकलचे पन्नास प्रश्न आहे, ज्यामध्ये मराठीचे दहा प्रश्न वीस मार्क्ससाठी, इंग्लिशचे दहा प्रश्न वीस मार्क्ससाठी, जीएसचे पंधरा दहा तीस मार्क्ससाठी, रिझनिंगचे पंधरा तीस मार्क्ससाठी. आता याच्यामध्ये बघा कॉम्पिटिशन का कमी आहे, कारण की इथे अभ्यास करणारे विद्यार्थी जे आहे ना ते कुठला कुठला अभ्यास करत आहे. एक प्रॉपर जर टेक्निकली स्टडी करायला गेलो प्रॉपर स्ट्रॅटेजीनी तर पोस्ट निघते. आता मी का बोलत आहे हे, कारण की याचा आपण इतकं छान अभ्यासक्रम घेतलाय, कारण की बरेच विद्यार्थी आपले झेडपीला, जिल्हा परिषद झेडपीला सिलेक्ट झाले आहे. आणि ही एक्झाम कोण कंडक्ट करते, ही आयबीपीएस एक्झाम कंडक्ट करते, लक्षात घ्या. पण जर आयबीपीएस एक्झाम कंडक्ट करत असेल तर आयबीपीएसचं नेचर तुम्हाला माहित असलं पाहिजे, त्यांचा स्वभाव कसा असला पाहिजे, प्रश्नांची विचारण्याची पद्धत माहित असली पाहिजे. हे संपूर्ण आपण घेत आहे सर्व इन डेप्थ मध्ये, डिटेलमध्ये. तर हे मी तुम्हाला पूर्ण दाखवतो, क्रिस्टल क्लिअर दाखवतो सर्व. <clears throat> तर याचा सिलेबस तुम्हाला एमजीपीचा, मेकॅनिकलचा त्याच्या वेबसाईटवर मिळणार नाहीये. इव्हन त्यांनी सिव्हिलचा पण नाही टाकलेला आहे, कुठलाच नाही टाकलाय. त्यांनी फक्त काय सांगितलं की असं असं आहे बाबा, तुम्ही सॉल्व्ह करा. याच्यात पन्नास मार्क्सला कशा प्रकारचं येणार आहे याचं पण बायफर्गेशन त्यांनी केलेलं नाही आहे आणि इथं सुद्धा केलेलं नाही आहे. मग ही एक्झाम कंडक्ट कोण करते, आयबीपीएस कंडक्ट करते. तर बघा पहिले अर्ज, थोडंसं काही जणांचं फॉर्म भरायचं राहिलं असेल त्यांच्यासाठी, तर ऑनलाईन अर्ज हे सुरू झालेले आहे. वीस तारखेला फॉर्म अर्ज चालू झालाय, वीस अकरा दोन हजार पंचवीस पासून चालू झाले. आणि ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची जी अंतिम तारीख आहे, लक्षात ठेवा, अंतिम फायनल, ते एकोणीस बारा म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये, बारा म्हणजे डिसेंबर महिना लागला, एकोणीस बारा दोन हजार पंचवीस ला याची अंतिम मुदत राहणार आहे, ठीक आहे. आणि बघा परीक्षेच्या आधी सात दिवस आधी तुम्हाला याचं काय मिळणार आहे, हॉल तिकीट मिळणार आहे. ठीक आहे, हॉल तिकीट मिळणार आहे ते W W W M G P Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला प्राप्त होईल. म्हणजे सात दिवस, नाहीतर सर वीस दिवस राहिले वगैरे असं नाही, सात दिवस. यामध्ये बघा जागा सांगतो, सोळा जागा आहे कनिष्ठ अभियंता ज्याला यांत्रिकी जेई ज्युनियर इंजिनिअरिंग, बघा खूप चांगली पोस्ट असते. का बरं पोस्ट चांगली असते? पेमेंट बघा, वेतन श्रेणी बघा, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढं पेमेंट तुम्हाला कुठे मिळत नाही ऍक्च्युअल मध्ये एका एक्झाम मध्ये. जर तुम्ही एमपीएससी मधून गेले ना तर एमईएस महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसची एक्झाम असते, त्याच्यामध्ये तुम्हाला प्री काढा, मेन्स काढा, बऱ्याच काही गोष्टी असतात. त्यानंतर बाकी ठिकाणी पण तुम्ही गेले तर खूप मेहनत घ्यायला लागते. ठीक आहे, म्हणून म्हटलं तुम्ही तुम्हाला जागा कमी आहे या इंटेन्शन केल्यापेक्षा एक जागा आपली आहे या इंटेन्शन करायची आहे. तुम्ही तुम तुमच्या कॅटेगरीनुसार जागा बघू शकता. जर तुमच्या कॅटेगरीच्या याच्यात जागा नसेल तर तुम्हाला ओपन मधल्या ज्या जागा असतात त्याच्यामध्ये तुम्ही जात असता तर त्या ज्याला अराखीव म्हणतो त्याच्यात सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारचं हे सर्व स्ट्रक्चर आहे. आता याची पात्रता व अर्हता काय बघा, गेल्या वेळेस मी सांगितलं होतं ज्यांनी शासनाच्या महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ महामंडळाकडून प्रदान करण्यात आलेल्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्ट प्रोडक्शन टेक्नॉलॉजी यामधील किमान कमीत कमी तुम्हाला तीन वर्षाचा काय पाहिजे इथं कालावधी असलेला पदविका, पदविका म्हणजे होते डिप्लोमा धारण केलेला पाहिजे. म्हणजे डिप्लोमा तुम्हाला कंपल्सरी आहे. डिप्लोमा नंतर तुम्ही इंजिनिअरिंग केले असेल तरी फार छान काही प्रॉब्लेम नाही आहे, पण डिप्लोमा मस्ट केलेला आहे इथं, डिग्री प्लस डिप्लोमा इथं लागते. ठीक आहे, समजा तुमच्याकडे डिग्री आहे पण डिप्लोमा नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरू शकता का? नाही, कारण की किमान त्यांना पात्रता पाहिजे म्हणजे पाहिजे, किमान तीन वर्षाचा त्यांना डिप्लोमा पाहिजे. तर आता इथे म्हणणार सर आमच्याकडे फक्त इंजिनिअरिंगची डिग्री आहे तर आम्ही का करावं? बघा त्यांनी अजूनपर्यंत याच्यात शिथिलता आणलेली नाहीये. आपण एक मेल सुद्धा केलेला आहे त्यांना की फक्त कारण की जो जेईची जागा आहे तर तुम्ही इंजिनिअरिंग वाल्यांना पण हायर एज्युकेशन वाल्यांना इथं अलाव करा, पण त्यांनी अजूनपर्यंत आपला रिप्लाय दिला नाही. तर किमान तीन वर्ष कालावधीचा इथं तुम्हाला काय पाहिजे, पदविका म्हणजे डिप्लोमा. तर तुम्ही साईटवर जा, एकदा पुन्हा चेक करा, कारण की मी पण चेक केलं पेमेंट होते का, आपण इंजिनिअरिंगच्या याच्यावर फॉर्म भरू शकता मेकॅनिकलच्या, डिप्लोमावाले तर शंभर टक्के भरू शकतात, डिप्लोमा प्लस इंजिनिअरिंग वाले शंभर टक्के भरू शकतात. हे इथं लक्षात ठेवा, कारण की इथे सोळा जागा आहे, चांगला चान्स आहे, वेतन श्रेणी खूप चांगली आहे. ओके, पण आता ही एक्झाम क्रॅक करणे तेवढंच डिफिकल्ट करून ठेवलेलं आहे, कारण की आयबीपीएस कंडक्ट करते आणि आयबीपीएस मध्ये त्यांनी एक सेशनल कट ऑफचं सुद्धा याच्यात वर्डिक्ट टाकलेलं आहे. तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, सेशनल कट ऑफ सर्वच निघते आपलं. ठीक आहे, त्याच्यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, म्हणजे आता हे जे आहे याच्यामध्ये सेशनल कट ऑफचं कसं आहे इथं दिलंय त्यांनी. बघा गुण मिळवण्याची प्रक्रिया, एक तर निगेटिव्ह मार्किंग इथे आहे, चुकीच्या उत्तरासह गुण वजा केला जाणार, म्हणजे निगेटिव्ह मार्क इथं वन फोर्थ असणार आहे शंभर टक्के, हे क्लिअर झालं. त्यानंतर जो पण कट ऑफ लागेल आणि जो पण सेशनल कट ऑफ लागेल त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आपण काय करणार आहे की योग्य गुण समतुल्य केले जाणे करून गुण मिळवण्याच्या वेगवेगळ्या सत्रामध्ये, जे जे सत्र आहे वेगवेगळ्या सत्रामध्ये एक्झाम होईल, कारण की जास्त विद्यार्थी फॉर्म भरणार तर मॉर्निंग इव्हिनिंग किंवा दोन दिवस चालले तर वेगवेगळे सत्र. पण इथं थर्ड पॉईंट जो आहे ना तो जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की इथे तुम्हाला म्हटलेलं आहे की चाचणी निहाय गुण आणि एकूण गुण दोन अंकापर्यंत दशांश बिंदूसह नोंदवले जातील, म्हणजे दोन दशांश पर्यंत मोजले. तर इथं बघा वैयक्तिक चाचणीमधील गुणांसह म्हणजे काय, तर तुमचा सेशनल कट ऑफ आणि एकूण गुणांसह म्हणजे ओव्हरऑल, म्हणजे समजून घ्या कट ऑफ जो लागला तो कट ऑफ लागलाय, समजून घ्या एक्झाम्पल सांगतो मी का, ते शंभर प्रश्न म्हणजे दोनशे मार्क्सचा कट ऑफ आहे, समजा दोनशे पैकी कट ऑफ लागला, एक्झाम्पलसाठी आपण घेऊ एकशे पंचवीस, एकशे पंचवीस पॉईंट एकशे पंचवीस पॉईंट पंचवीस लागलेला आहे, समजून घ्या एकशे पंचवीस पॉईंट पंचवीस. तर तुम्हाला प्रत्येक याच्यात तेवढे मार्क काढायचे. तर इथं पहिले तर सेशनल म्हणजे काढायचे आहे, म्हणजे समजा इथे वीस पैकी मराठीमध्ये तुम्हाला मिनिमम कट ऑफ लागला तुमचा नऊच्या वरती काढायचे आहे, तर नऊच्या वरती तुम्हाला मार्क मिळाले पाहिजे. इथं समजून घ्या नऊच्या वरती म्हणजे तुम्हाला दहा प्लस मार्क किंवा नऊ प्लस मार्क मिळाले पाहिजे. इथं इंग्लिशमध्ये पण, आता इंग्लिशचा खूप जणांचा प्रॉब्लेम असतो, इंग्लिशमध्ये तर तुमचे मार्क्स कमीच होतात, तर इंग्लिशमध्ये सेशनल कट ऑफ कमी जातो थोडासा. इथं आठ मार्क पाहिजे किंवा इथं तीस पैकी तुम्हाला पाहिजे पंधरा मार्क पाहिजे, इथं पण समजा सोळा मार्कचा सेशनल कट ऑफ लागला तर यापेक्षा तुम्हाला जास्त मार्क्स पाहिजे. आणि इथे सुद्धा समजा इथे शंभर पैकी तुमचा सेशनल कट ऑफ आहे पस्तीस, तर पस्तीसच्या वरती मार्क पाहिजे. आणि या सर्वांची टोटल केल्यानंतर सुद्धा जो कॅन्डिडेट शेवटच्या लाईनला आहे त्याच्यापेक्षा तुमचे मार्क जास्त पाहिजे. म्हणजे इथं ते तर हिच्यात कसं होतं माहिती आहे का, आता मी तुम्हाला क्लिअरिटी सांगतो की इथं का बरं चान्सेस जास्त आहे सिलेक्शन होण्याचे. जे विद्यार्थी प्रॉपर अभ्यास करणार, ठीक आहे, ज्यांनी प्रॉपर ठरवलं की बाबा मला मेकॅनिकलचा अभ्यास करायचा आहे, जो की येणाऱ्या AMVI साठी पण कामात पडतो आणि सोबत सोबत माझं हे सब्जेक्ट सुद्धा मला येणाऱ्या जसं आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदची ऍड येणार आहे, एमआयडीसीची ऍड येणार, त्याला पण हे सेम स्ट्रक्चर राहणार आहे, त्यामध्ये यामध्ये काही फरक नाहीये, सेम स्ट्रक्चर राहते. मग त्याच्यामध्ये सुद्धा मला काय होणार आहे, याचा फायदा होणार आहे. तर मग असं आहे ना, जर व्यवस्थित अभ्यास केला तर ही पोस्ट निघू शकते. इथे तुम्हाला टेक्निकलचा अभ्यास करायचा आहे. टेक्निकलचा मग सिलेबस काय, सर्व टेक्निकलचा संपूर्ण सिलेबस मी तुम्हाला दाखवतो आता. मराठीमध्ये काय करायचं, इंग्लिशमध्ये काय करायचं, जीएस, रिझनिंग, हे संपूर्ण मी तुम्हाला दाखवतो काय काय करायचं आहे. हे सर्व पास करू शकतो आपण, सर्व एकूण एक गोष्ट पास करू शकतो, काढू शकतो, क्रॅक करू शकतो. तसं तर बघा, तर मराठीमध्ये बघा, मी पहिले मराठीपासून सुरुवात करतो. मराठीमध्ये तुम्हाला एवढे टॉपिक करायचे, ओके. मराठीमध्ये तुम्हाला हे जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे एवढे टॉपिक तुम्हाला करायचे. एक सेकंड, एक मिनिट, मला याला रिफ्रेश करू द्या, थोडंसं क्लिअर नाही वाटत आहे मला. बघा आता मराठीमध्ये बघा तुम्हाला सर्वसाधारण शब्दसंग्रह करायचा आहे, वाक्यरचना करायची आहे, व्याकरण करायचं आहे, म्हणी आणि वाक्यप्रचार आणि उपयोग त्याचे, आणि काही उतारावरील प्रश्न. तर उतारावरील प्रश्न हे टाकणार नाही, कारण की दहा प्रश्न येणार आहे त्याच्यावर वीस मार्क्सला आहे, तर केव्हा टाकतात केव्हा नाही टाकत, तर हा होऊ शकतो, कारण की आयबीपीएस पॅटर्न असा आहे की उतारा देऊ शकतो, पण चान्सेस कमी आहे. तर सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी आणि उपयोग हे जर व्यवस्थित केलं तर एक्झॅक्ट तुम्हाला सांगतो हे पेपर निघणार म्हणजे निघणार, तुमची एक्झाम क्रॅक होणार, कारण की जास्त कठीण नाही आहे हे मराठी. प्रॉब्लेम कुठे येतो, इंग्लिशमध्ये येतो, ठीक आहे. इंग्लिशमध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होईल, बऱ्याच जण सेशनल कट ऑफ इंग्लिशचा काढू शकणार नाही, कारण की त्याच्यामध्ये बघा जनरल व्होकॅबलरी आहे, ठीक आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, इडम अँड फ्रेजेस आहे. इडम अँड फ्रेजेसवर दोन तीन प्रश्न विचारत आहे, ठीक आहे, म्हणजे दहा प्रश्नापैकी दोन तीन प्रश्न इडम फ्रेजेसवर, ग्रामर ग्रामरवर दोन तीन प्रश्न, त्यानंतर एरर फाइंड आउटवर फाइंड एरर फाइंड आउट करणे त्यातला तुझ्यावर प्रश्न, कॉम्प्रेशन घेऊ शकते नाही घेऊ शकत मी तुम्हाला सांगितलं, डिपेंड करते. त्यानंतर कधी कधी ते पझल सुद्धा विचारतात किंवा पॅराजम्पल पण विचारतात, तर ते सर्व आपण इथं कव्हर करताय.
जर तुम्ही प्रॉपर चार पाच सेक्शन चांगले करून टाकले याच्यातले तरी तुमचं इंग्लिशमध्ये तुम्हाला वीस पैकी पंधराच्या वरती मार्क्स मिळतात. कारण की याच्यात काही नाहीये, जे इडम फ्रेजेस आहे ना ते पण तेच रिपीटेड वाले येतात. जवळपास दोनशे ते तीनशे इडम फ्रेजेस पाठ करून घ्यायचे. पाठ म्हणजे त्यातले शंभर दोनशे तुम्ही इंजिनिअरिंग वाले विद्यार्थी आहे तुम्हाला माहितच असतात. फक्त ते व्यवस्थित रिकॉल करणे, आलेले प्रश्न टिक करणे. जसं आपण आता काय क्लासच्या याच्यात काय घेताय, पूर्ण पीवायक्यू मध्ये सर्व आलेलेच प्रश्न घेताय, जे आयबीपीएस ने आतापर्यंत कशा प्रकारचे इडम फ्रेजेस विचारले, कशा प्रकारचे वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारले, कशा प्रकारे त्यांनी पझल विचारले आहे, क्लोज टेस्ट कोणत्या विचारलेले आहे, कोणत्या क्लोज टेस्टवर जास्त प्रश्न आलेले आहे, ते जरी तुम्ही व्यवस्थित करून टाकलं तर इझिली तुमचं काय होते, इंग्लिशचं पॅटर्न जे आहे ते होऊन जाते मोकळं. त्यानंतर बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणीमध्ये सामान्य बुद्धिमान व आकलन, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वच म्हणजे रिझनिंगवर चांगला फोकस करायचा आहे, त्यामध्ये सिलोलिझम करायचा आहे, ब्लड रिलेशन करायचं आहे, हे सगळे व्यवस्थित प्रश्न टॉपिक करून घ्यायचे. हे मेन टॉपिक असतात, याच्यावरच ते रिपीट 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 प्रश्न तुम्हाला देतात. ठीक आहे. त्यानंतर जे आहे सामान्य ज्ञान, जे की दहावी आणि दहावीच्या आणि डिप्लोमाच्या बेसिसवर असते, तर हे आधुनिक भारताचा इतिहास, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना, संघटन कार्य, महाराष्ट्रातील समाज सुधारक आणि चालू घडामोडी. याच्यामध्ये कीवर्ड कोणता ठरतो, चालू घडामोडी. तर हे सर्व सर्व एकदम बेसिक पासून आपण घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी काय केलंय, एमसीक्यू टाईपमध्ये प्रश्न ठेवलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्या खाली एक्सप्लेनेशन, ते तेवढेच प्रश्न तुम्हाला करून जायचं आहे जेवढे आपण घेणार आहे. तर हा सुद्धा याच्यामध्ये बरेच जण वीक असतात, कारण की त्यांना वाटते खूप काही करावं लागते. बघा आपण इथे एमपीएससीचा थोडी अभ्यास करताय, इथे आपण कशाचा अभ्यास करताय, जीकेचा अभ्यास करताय, तर तेवढ्या लेवलचाच तुम्हाला जायचं आहे. तेच प्रश्न तुम्ही चार पाच वेळा रिवाइज केले, जे पीडीएफ मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे स्वतः, त्या पीडीएफ तेवढा तुम्ही जरी केल्या तरी इनफ होऊन जाईल, याच्या बाहेर काही प्रश्न जाणार नाही. आणि चालू घडामोडीचा सुद्धा तिथूनच मिळेल. आणि लँग्वेज आपण बोथ ठेवली आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये आपण तुम्हाला पीडीएफ जे आहे ते प्रोव्हाइड करतो, जेणेकरून जे इंग्लिशवाल्यांचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा इथं सॉल्व्ह होऊन जाणार आहे. ओके, तर हे लक्षात ठेवायचा आधुनिक भारताचा इतिहास. आता जो मेकॅनिकलचा सिलेबस आहे तो म्हणजे पन्नास मार्क्स, पन्नास प्रश्न जे की शंभर मार्क्ससाठी आहे ते मेकॅनिकलवर आहे. आता मेकॅनिकल वाल्यांनी काय करायचं ते बघा. तर मेकॅनिकल वाल्यांसाठी सिलेबस बघा, मी पूर्ण डीपमध्ये वाचणार नाही, याची जे पीडीएफ आहे ना मी ते ग्रुपला टाकून देईल लागेल तर, ठीक आहे. व्हॉट्सअपला टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊन जा, याच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन व्हा, तिथं मी पाठवून देतो त्याची. बघा मेजरमेंट अँड मेट्रोलॉजी हा टॉपिक तुम्हाला करावा लागेल. पन्नास प्रश्न येणार आहे शंभर मार्क्ससाठी. हा गेम चेंजर आहे, ज्याने इथं मार्क्स काढले ना आणि तिकडे सेशनल कट ऑफ जरी कट केला तरी हे तुमचा होईल. थर्मल इंजिनिअरिंग, थर्मल इंजिनिअरिंग पूर्ण करावं लागेल. थेअरी ऑफ मेकॅनिक्स, ठीक आहे, थेअरी ऑफ मेकॅनिक्स मध्ये तुम्ही हे बघून घ्या काय काय आहे डिटेलमध्ये, ठीक आहे. मी इथे वाचत नाही, खूप लॉंग होऊन जाईल व्हिडिओ, तुम्ही लागेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, लागेल तर मी तुम्हाला आणखी झूम करून देतो म्हणजे प्रॉपर तुम्हाला दिसेल. ओके, ठीक आहे. थेअरी ऑफ मेकॅनिक्स हे वरतून काढून घ्या, ठीक आहे. मेजरमेंट बघा, मेजरमेंट अँड मेट्रोलॉजी, त्यानंतर थर्मल इंजिनिअरिंग, त्यानंतर थेअरी ऑफ मेकॅनिक्स, त्यानंतर मेट मेकाट्रॉनिक्स, मेकाट्रॉनिक्स मध्ये पण बऱ्याच काही प्रॉब्लेम टॉपिक आहे याच्यामधले. त्यानंतर बघा fluid fluid mechanics and machinery हा पण एक पार्ट आहे, खूप चांगला पार्ट आहे हा सुद्धा. मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस, त्यानंतर एन्व्हायरमेंट अँड एनर्जी मॅनेजमेंट, त्यानंतर पॉवर एनर्जी, त्यानंतर ऍडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग सिस्टीम सुद्धा विचारू शकतात. त्यानंतर design of machine element, design of machine element, automobile system, indus industrial engineering, त्यानंतर रिन्युएबल एनर्जी सिस्टीम आणि रेफ्रिजरेटर अँड एअर कंडिशनिंग. तर एवढे टॉपिक तुम्हाला जे आहे हे येणाऱ्या एक्झाम मध्ये राहणार आहे. मग तुम्ही म्हणसाल सर हा सिलेबस तुम्ही कुठून काढला, तुम्हाला आपल्याला तर सिलेबस दिला नाही एमजीपीचा. तर हा जो सिलेबस आहे हा झेडपीचा आहे. झेडपी सुद्धा आयबीपीएस ने कंडक्ट केली होती. तर सेम सिलेबस राहणार आहे, काही फरक राहणार नाही. तिथं सिक्स्टी फोर्टीचा रेशो होता, इथं फिफ्टी फिफ्टीचा रेशो आहे. म्हणजे फिफ्टी प्रश्न आहे टेक्निकलचे आहे, फिफ्टी प्रश्न आहे नॉन टेक्निकलचे आहे. म्हणजे ह्या सिलेबसला धरूनच तुम्हाला अभ्यास करणं आहे जर तुम्हाला खरंच सिरियसली काढायचे. आणि या सिलेबस सारखा तुमचा A M V assistant section motor vehicle इन्स्पेक्टरचा सुद्धा सिलेबस मोस्टली हाच आहे. जवळपास eighty percent seventy percent syllabus हाच तुम्हाला पाहायला मिळतो. जर तुम्ही चांगला अभ्यास करून ठेवला त्याचा फायदा येणारा दोन हजार सव्वीस मध्ये जी एक्झाम येते आपली त्याला सुद्धा होतो. आणि जे अदर एक्झाम आहे, जसं तुम्हाला माहिती आहे की जिल्हा परिषदची एक्झाम आहे, एमआयडीसीची एक्झाम आहे, माडाची एक्झाम आहे, वॉटर सप्लाय डिपार्टमेंटची एक्झाम आहे, तर त्यामध्ये सुद्धा हाच सिलेबस तुम्हाला पाहायला मिळतो. थोडेसे चार पाच तीन चार टॉपिकच चेंज झाले तर, पण जे बेसिकचे टॉपिक आहे मॅन्युफॅक्चरिंग म्हणा, रेफ्रिजरेशन म्हणा किंवा मग टॉम सॉम म्हणा, एफ एम म्हणा, ते सेमच राहतात. मग तुम्हाला स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेस म्हणजे काय है ना, ते सर्व माहित असले पाहिजे, सायकल्स माहित असले पाहिजे, Rankine cycle, Otto cycle, diesel cycle, त्याचे पूर्ण फॉर्म्युले वगैरे, तर ते आपण सर्व सर्व आपण हे कव्हर करून घेत असतो. तर हे लक्षात घ्या. तर हे सर्व सिलेबस जो आहे याची पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला पाठवून देईन, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. पण तुम्हाला करायचं असेल तर सिरियस करावं लागेल, म्हणजे असं करतो बाबा तसं करतो नाही. त्यासाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे. बॅचसाठी आपल्या ऍपची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये संपूर्ण बेसिक टू ऍडव्हान्स संपूर्ण विषय तुम्हाला पूर्ण मिळणार आहे. याच्यामध्ये पीडीएफ मिळणार आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये, शॉर्टकट ट्रिक्स आणि टिप्स पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लासमध्ये देणार आहे. हे संपूर्ण सिलेबस विथ सेशनल, यामध्ये आपण इंग्लिशसाठी विशेष, कारण की इंग्लिशचा कट ऑफ निघाला पाहिजे, नाहीतर इंग्लिशमध्ये साधे साधे प्रश्न चुकून येतो आपण. तर इंग्लिशमध्ये बरेच जण कमी मार्क घेतात, तिथं आपल्याला पिकअप घ्यायचा आहे. जीएस मध्ये कमी घेतात, तिथं आपल्याला मार्क काढून घ्यायचे आहे. तर मराठीमध्ये बरेच जणांचा कमजोर असते, तर शांत शांततेत एक एक टॉपिक आपण करून तिथे कव्हर करून घेऊ. ओके, तर हे सर्व बॅच जे आहे ही आपली रेकॉर्डेड बॅच आहे, अनलिमिटेड टाइम तुम्ही बघू शकता. बॅचची मी पूर्ण माहिती जी आहे ते आपल्या ऍपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बरोबर टाकलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. हे स्पेशल मेकॅनिकलसाठी आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे सोळा जागा आहे, पंधरा जागा आहे, एक जागा याचा विचार न करता अभ्यासाला लागा, ज्यांना सिरियसली करायचं आहे. आणि सेल्फ स्टडी जरी करत असेल तर मला काही माझ्याकडून हेल्प असेल तेवढी मी करतो, जमलं तर मी काही <clears throat> lecture युट्यूबला पण घेऊन येतो, जेणेकरून प्रत्येकाला त्याची एक प्रॉपर काय गायडन्स मिळाला पाहिजे. तर जेवढं होईल तेवढं आपण करू. तुमचे काही प्रश्न असेल तर मला ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. आणि आपल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या पहिलेच जागा सुटत नाही, खूप चांगली हे <clears throat> तुमच्यासोबत संधी आहे, यासाठी अभ्यास करा. काही तुमचे प्रश्न असेल तर मला सांगा. तर आता आपण छोटासा पॉज घेऊ, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.
परीक्षा कधी असेल बघा, एक प्रश्न आलेला आहे. परीक्षा इथून समजून घ्या तुम्ही, आता फॉर्म भरण्यात आल्यानंतर दोन महिन्यामध्ये असेल, ठीक आहे, दोन महिने पकडून चला. टेक्निकलच्या पण नोट्स मिळून जातील तुम्हाला, ते हे टेक्निकल सेक्शनच्या पण नोट्स मिळणार आहे. चालेल, ओके डन.